तिचा हात तुटला, तिने स्वतःचा जीव धोक्यात टाकला, पण आपल्या चिमुकल्याचा जीव वाचवायला ती माऊली थेट चक्रीवादळाला जाऊन भिडली.
जाय रे, जाय रे, आता लय घरी गेली.
इस दुनिया में सबसे बडा योद्धा माँ होती है, असं उगाचच नाही म्हणत. लेकरासाठी आई वाघीण बनते, संकटांवर चाल करून जाते, वेळेप्रसंगी संकटांचा फाडशा पाडते, याची प्रचिती दाखवणारी ही घटना आहे. आई आणि आईचं काळीज काय असतं, आपल्या लेकरासाठी आई काय करू शकते याचा प्रत्यय देणारी ही घटना आहे.
असं केव्हा झालं का?
नाही, कव्हाच नाही झालं.
बर.
आयुष्यात नाही झालं, आजच झालं हे लय एवढं.
बाईचा हात कसा काय मोडला?
बाईचा हात क- कवाड पडलं ना, ते दरुजे मोडले सगळे.
हम्म.
सगळे दरुजे मोडले, ते कवाड हातावर पडलं.
राज्यात सध्या अवकाळीने थैमान घातलंय. तुफान वारा वादळात अवकाळी पावसाचा जोर सर्वत्र पाहायला मिळतोय. पण जिकडे तिकडे अक्षरशः थैमान घालणाऱ्या याच अवकाळीचा सामना यावेळी या हिरकणीशी झाला. ही दृश्य हिंगोली जिल्ह्यातील माथा गावातली आहे. माथा गावात जोरदार चक्रीवादळासहित तुफान पावसाने हजेरी लावली.
आता गेला झटका निघून गेला.
चक्रीवादळ इतकं भयंकर होतं की अक्षरशः घरावरचे पत्रे पत्त्यासारखे हवेत उडत होते. याच चक्रीवादळात या स्वाती गीते नावाच्या माऊलीचं तान्हं लेकरू अडकलं होतं. पत्र्याच्या घरात तुफान वादळात लेकराला काहीही होऊ शकतं या भीतीने ही माऊली अस्वस्थ झाली. हीच अस्वस्थता तिला बाळाकडे घेऊन गेली. ही माऊली तुफान चक्रीवादळात लेकाला वाचवायला भिडली, पण यात तिच्या हातावर घराचा दरवाजा कोसळला. घराचा दणकट आणि मजबूत दरवाजा डाव्या हातावर कोसळल्यामुळे या माऊलीचा डावा हात तुटला. तुफान चक्रीवादळात या माऊलीला गंभीर दुखापत झाली, पण तरीही तिने आपल्या काळजाच्या तुकड्याला जराही इजा पोहोचू दिली नाही. या घटनेनं पुन्हा एकदा आईचं काळीज, तिचं प्रेम आणि तिची माया काय असते हे पुन्हा एकदा अधोरेखित केलंय. लेकरासाठी वादळाला भिडणारी आणि संकटांशी दोन दोन हात करणाऱ्या या माऊलीचं आता सर्वत्र कौतुक होतंय. Bureau report, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.